पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी हे काल पुस्तक वाचले. ह्या पुस्तकाचे नाव आहे तबला. ह्या पुस्तकाचे पृष्ठसंख्या आहे 16. मित्रांनो, ह्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर बबली आणि जीतचं चित्र दिलेले आहे आणि त्यासोबत एका तबलाचं चित्रसुद्धा दिलेले आहे आणि मलपृष्ठावर एका तबलाचं चित्र दिलेले. मित्रांनो, ह्याच्यामध्ये एकूण पात्र आहेत तीन. ते पात्र म्हणजे पप्पा, बबली आणि जीत. हे तीन पात्र ह्याच्यामध्ये दिलेले. ह्याच्यामध्ये एक जीत नावाचा मुलगा असतो. त्याच्या शाळेला सुट्टी लागलेली असते, म्हणून तो घरीच राहत असतो. तेव्हा त्याचे वडील रोज तबला वाजवत असतात आणि नंतर जीतला पण ते तबला वाजवायची इच्छा होते. नंतर तो स्वप्नातही तबलाचं स्वप्न पाहत असतो का. त्याला इतका तबलाचा वेड लागलेला असतो की तो स्वप्नातही बघत असतो. एके दिवशी त्याला तबला वाजवायची इच्छा झाली. नंतर तो तबला इकडं तिकडं शोधू लागला, पण त्याचा तबला काही सापडेना. नंतर त्याला वाटलं की पप्पा तबल्याला वरी छतावर ठेवलेला असेल. नंतर तो छतावर जाऊन बघत असतो, तेव्हा बबली आणि त्याचे वडील आणि त्याची आई हे तिघंही तबला वाजवत असतात. तेव्हा जीतला फार राग येतो, कारण बबली तबला वाजवत असते आणि ते कसं तबला वाजवतात हे सुद्धा ह्याच्यामध्ये दिलेले आहे. ना धी धी ना ना धी धी ना असं ते तबला वाजवत असतात. हे त्याची पहिली ओळ असते. आणि मित्रांनो, मला ह्याच्यातून कळाले की आपण तबला वाजवायला पाहिजे, आपल्यामध्ये असेही गुण असायला पाहिजे आणि आपल्याला एखाद्या गुणाचं इतकं वेड लागू नये, कारण त्यासोबत आपण अभ्यास, वाचन ह्यांच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. ह्या जीतला तबलाचा इतका वेड लागला होता की तो वाचन, लिहिण ह्याच्याकडे लक्ष देत नव्हता. फक्त तो तबल्याच्याच वेडामध्ये गुंतलेला होता. तर मित्रांनो, आपण इतकंही एका छंदाचं वेड लावू नये. जर आपल्याला तो करायचा असेल तर ते केलं पाहिजे, पण त्यासोबत आपल्या शैक्षणिक कामसुद्धा आपण वेळेवर केलं पाहिजे. धन्यवाद.